रावेर लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीच्या जा जागावाटपात शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आला असून या लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची उमेदवारी भुसावळचे माजी नगराध्यक्ष संतोष चौधरी यांना मिळण्याची शक्यता आहे उमेदवारीबाबत ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशी आपली अंतिम चर्चा झाल्याचे त्यांनी आज भुसावळ येथे सांगितले उमेदवारीसाठी दोन उमेदवारांची नावे चर्चेत असून आपल्यालाच उमेदवारी मिळेल अशी खात्रीही संतोष भाऊंनी व्यक्त केली मुंबईहून आज भुसावळ येथे आल्यावर संतोष भाऊंचे त्यांच्या समर्थकांनी जंगी स्वागत करून जल्लोष केला काय म्हणाले संतोष भाऊ चौधरी पहा आपलं रावेर मीडियावर आहे आणि शरद पवारांनी कशा पद्धतीने तुम्हाला शब्द दिला लढवय आहे म्हणूनच मला शब्द दिला लढायचा लढ नाही भैया साहेबाचंही नाव आहे परंतु डिक्लेअर तर होईल ना उद्या आता काही चिंतेचा विषय नाही आता मला बाकीचं काही सर्वच काही सांगताय नाही कारण मी सर्वच डावपेज जर मीडियामध्ये सांगेल तर ते बी योग्य हो नाही आहे कारण मला खात्री आहे त्या वाजत मी सांगतो आहे काही गोष्टी भाऊ पंचकृषीत जो आनंद आहे तो बघण्यासारखा आहे पंचकृषीत जो आनंद आहे तो बघण्यासारखा आहे कारण लोकांना माहिती आहे की जे काही कोणी दहा वर्षात केलं नशील ते मी एक वर्षात करून दाखवेल हा लोकांना विश्वास आहे त्याच्यामुळे पंचक्रोशीत आनंद आहे आपण ज्या ज्या गोष्टी असतील त्या उद्या डिक्लेअर झाल्यानंतर मी तुम्हाला भरपूरशी काही खुलासे करेल त्यानंतर माहिती सांगेल की लोकसभेच्या याच्यामध्ये मी काय काय करणार आहे कार्यकर्त्याची काय भूमिका राहील बाकीची व्यूहरचना कशी राहील त्या संदर्भात सर्व्याच व्यूहरचना मी आपल्याला काही सांगणार नाही परंतु ज्या समोर दिसतात त्या नक्की सांगेल खासदार आहेत त्यांच्याबद्दल बरीचशी नाराजी आहे काही भाजपचे लोकसुद्धा नाराज नाराज आहेत नेमकं तुम्ही काम म्हणजे त्यांच्या कामावर समाधानी का बघा मी काय जनता समाधानी नाही तर माझं समाधानी राहण्याचं काही कारण नाही परंतु मला विश्वास आहे की विरोधकच मला जास्त प्रमाणात मदत करतील याची मला खात्री कारण त्यांना त्यांच्या मनामध्ये जे काही आहे ते मला आठव माहिती आहे खडसेंचे आणि तुमचे फारसे संबंध चांगले राहिले नाही कारण इतिहासात जर आपण डोकं पाहिलं तर आता खडसे जरी तुमच्या बाजूने असतील समोर त्यांच्या सून आहेत तर तुम्हाला मदत होईल का त्यांची बघा सून हा वेगळा विषय आहे पक्ष हा वेगळा विषय आहे खडसेंचं माझं जरी पंचवीस तीस वर्षापासून जमत नसलं तर ते पार्टीचं नाही जमत होतं ते वेगळ्या पार्टीत होते मी वेगळ्या पार्टीत होतो आता आम्ही दोघं एका पार्टीत आहोत आणि दोघं एकमेकांच्या सहकार्याने पुढे जाऊ आम्हाला एवढी खात्री आहे सुनेसाठी त्यांनी माघार घेतली कारण की तेच उमेदवार होणार होते राष्ट्रवादीचे त्याची मला आयडिया नाही पण ते माझं काम जसं जोमाने ते आजपर्यंत लोकसभेचं काम करत आले त्याच पद्धतीने ते माझं कामसुद्धा करतील किंवा जे काही त्याला आदेश असतील त्याप्रमाणे ते काम करतील पक्षाचा आदेश त्यांना आहे आणि त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे ते मला विश्वास आहे की काम करतील उद्या जर समजा तुम तुमचं तर नाव तर प्रथम म्हणजे प्रथम क्रमांकावरच आहे रवींद्र भयांना उमेदवारी जर डिक्लेअर झाली तुम्ही त्यांचं काम किती जोमाने करा कोणालाही असली तरी काम माझ्यासाठी जे करणार तेच दुसऱ्यासाठी करेल पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्यासाठी असून साधा कार्यकर्त्याला जरी दिलं साहेबांनी तरी त्याच्यासाठी सुद्धा त्याच जोमाने काम करेल थँक्यू निवडणुका जाहीर झालेल्या आहेत अच्छा आता रावेर लोकसभेसाठी तुमचं नाव महाविकास आघाडीकडून घेण्यात आलेलं आहे काय म्हणाल त्यांनी महाविकास आघाडीचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत रावेरची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीकडे ओढून आणण्याचं काम आम्ही तन मन धनाने करू एवढी खात्री आहे महाविकास आघाडीची जागा ही रावेरची तुम्हाला तिकीट हे प्रत्यक्षात पवारसाहेबांचं काही बोलणं जाणार आहे तुमच्याशी मी पवारसाहेबांशी जे काही चर्चा करायची आहे ते करून फायनल चर्चा करून मी निघालेलो आहे अधिकृत गोष्ट होत नाही तोपर्यंत मी काही बोलणार नाही परंतु माझी जी चर्चा झाली आहे ती फायनल आहे त्याच्यामुळे मला बाकीच्या गोष्टीची काही चिंता नाही आणि ही सीट जी आहे ही रावेर लोकसभा सीट ही आघाडीसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबांच्या गटासाठी सुटलेली आहे रावेर लोकसभेची जागा जी आहे ती पहिल्यापासून एक तुळशीची आणि देशात नावाजलेली जागा आहे खडसे परिवार जो इथे गेल्या दहा वर्षापासून तिथे त्यांचं एक वलय आहे तर काय म्हणाल यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने त्यांना फाईट द्याल आता ओरिजिनल खडसे परिवार तर आमच्यासोबत आहे त्याच्यामुळे बाकीची चिंता करायचा काही विषय नाही आणि राहिला विषय की आतापर्यंत चुरशीची का नाही हे तुम्हाला जनतेला आपल्याला सर्वांना माहिती आहे कारण आम्ही जेव्हा लढतो तेव्हा एकदम जोरदार लढतो सर्व शक्तीने लढतो आणि कार्यकर्त्याची शक्ती ज्यांच्या पाठीशी आहे त्यांना कधी कोणत्या गोष्टीची अडचण येत नाही आज मी कोणाला माहितीसुद्धा दिलेली नव्हती की कि किंवा मी या ट्रेनने येतो आहे पण लोकांचा उत्साह नागरिकांचा उत्साह कार्यकर्त्यांचा उत्साह हा गगनाला भिडेल असा आहे मी कार्यकर्त्यांना सांगितलं की सर्वांनी मेहनत करायची आहे आणि मेहनतीतून आपल्याला यश या ठिकाणी निष्पन्न करायचं आहे मला विश्वास आहे की कार्यकर्त्याच्या भरोसे ही निवडणूक ही लढाई आम्ही मोठ्या पार्गाने जिंकू.